स्थानक आहे स्वारगेट आहे का?
स्वारगेट. हा,
तेरा तारखेला निवडणूक आहे, काय म्हणते पुण्याची हवा कोणाकडे आहे?
दोन्हीकडे आहे.
कुठलं कुठलं तुम्ही?
कमळ पण आहे आणि पंजा पण आहे, दोन्ही चालणार आहे. आता काय कोण होईल सांगू शकत नाही.
हा काय तेरा तारखेला निवडणूक आहे, काय हवा कोणाची आहे?
धंगेकर.
हा? धंगेकरांची हवा. काय मुद्दा आहे आता? तेरा तारखेची निवडणूक आहे, कुठल्या मुद्द्यावर या पुण्याला वोटिंग होणार आहे?
नाही, मुद्द्याचं नाही सांगता येत आम्हाला.
पण जोर कोणाचा आहे मग? हवा कोणाची आहे?
ते अं, मुरली यांना मुरली यांना.
तारखेला मतदान आहे पुण्यामध्ये, हवा कोणाची वाटतंय?
हवा काय धंगेकरची हवा आहे.
धंगेकर का बरं?
काम चांगलं आहे ना वार्डामध्ये त्यांचं.
वार्डामध्ये काम चांगलं आहे का? बाजी कोण मारणार?
माझे तर काय सांगता येणार, काय त्याला काय सांगता येत नाही ना.
हम्म.
काँग्रेस झाली पाहिजे.
हा, काय म्हटलं?
काँग्रेस.
हा, का बरं काँग्रेस आली पाहिजे?
काँग्रेस आता पहिल्यापासून काँग्रेस आहे इथं पहिल्यापासून.
नमस्कार, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय खवसे. सध्या मी पुण्याच्या स्वारगेट या बसस्थानकावर आहो आणि आपण बघू शकता हे संपूर्ण पुण्याचं स्वारगेट बसस्थानक आहे. आणि फेरफटका कुणाला झटका, हवा कुणाची, याकरिता आम्ही पुण्याच्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तेरा तारखेला निवडणूक आहे आणि नेमकं लोकसभेमध्ये हवा कुणाची आहे ते जाणून घेण्याचे आहे. चालक सुद्धा या ठिकाणी आपल्याकडे आहे. काय म्हणतात, कुठलं स्थानक आहे?
स्वारगेट.
स्वारगेट आहे का?
हा,
तेरा तारखेला निवडणूक आहे, काय म्हणते पुण्याची हवा कोणाकडे आहे?
दोन्हीकडे आहे.
कुठलं कुठलं तुम्ही?
कमळ पण आहे आणि पंजा पण आहे, दोन्ही चालणार आहे. आता काय कोण होईल सांगू शकत नाही.
हा काय सांगू शकत नाही. आणि वसंत तात्या मोरे पण आहे म्हणते.
ते आहेत, पण हे दोघंच चालणार ना शेवट.
अच्छा, दोघंच चालणार आहे. अच्छा, तर नक्कीच हे कर्मचारी आहे, पण ते त्यांनी सांगितले आहे की हवा जी आहे ते दोघांमध्येच आहे, म्हणजे कमळामध्ये आहे आणि पंजामध्ये आहे. आपण बघू शकता बसस्थानकावर येणारे जे हे सर्वसामान्य नागरिक राहतात आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया ज्या आहे त्या घेणे खूप महत्त्वाचं आहे. आपण सगळं या ठिकाणी जे आलेले काही जे लोक आहेत त्यांच्याकडून विचारून घेऊ. दादा, तुम्ही कुठे चालले? काय जा रे, कुठे चालले? कुठं <laughs> बोलत नाही. बरं ठीक आहे, काही काही लोक बोलण्यास थोडं नाकारतात काही लोकांकडून. दादा, कुठे चालले तुम्ही?
विश्रांतवाडीला.
काय मतदान कुठे आहे?
मतदान या, या जिल्ह्याचं नाव
नाही का, या जिल्ह्यात नाही का? ठीक आहे, या जिल्ह्या आम्हाला पुण्यातले लोक आवश्यक आहे मतदानासाठी. म्हणजे बरेच पुण्यामध्ये जे आहे आपल्या रोजगारासाठी बाहेरून सुद्धा लोक आलेले आहे, तेव्हा आपण सगळ्यांकडून जाणून घेऊया. मामा, कुठे चालले तुम्ही? थोडा बोला.
मोरवाडी.
मतदान कुठे आहे तुमचं?
माझं आहे आपलं मालेगाव तालुक्यामध्ये.
अच्छा, तुम्ही बाहेरचेच आहे का? लगभग सगळे बाहेरचे, मालेगाव तालुक्यातल्या. स्थानिक पुण्याच्या लोकांकडून आपण थोडं विचारून घेऊया. स्थानिक जे लोक मिळतात त्या लोकांकडून थोडं जाणून घेऊया आपण. काही इकडे पुण्यामध्ये जे फल फ्रूटचा व्यवसाय करतात, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. गर्दी मात्र पुण्यामध्ये राहतात हे आपण बघू शकता आणि गाड्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे, आपण बघू शकता. हे गर्दी, पुण्याची गर्दी तुम्हाला दाखवतो बसमध्ये बसताना. आणि एकंदरीतच या ठिकाणी आम्ही सगळ्यांसोबत आमचा बोलण्याचा प्रयत्न राहणार आहे, लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. हवा कुणाची आहे पुण्यामध्ये हे जाणून घेण्यासाठी जे आहे मी पुण्यामध्ये आलेला आहो आणि नेमकं लोकांसोबत बोलूया आता काय म्हणतात लोक. पण पुण्यामध्ये जे आहे इथले स्थानिक लोक सुद्धा आहे, पण इथे जे नोकरीसाठी आलेले लोक मोठ्या प्रमाणात आहे. थोडं चालकासोबतच बोलून पाहू ना आपण, चालकांसोबतच बोलू बोलू थोडे. हे सगळे जे आहे पुण्याच्या प्रवाशांना सेवा सेवा देणारे लोक आहेत हे सगळे बघू शकता. हे सगळी म्हणजे रोज तुम्ही मेहनत घेता, पुण्याच्या लोकांना सेवा देण्याची मेहनत घेता तुम्ही, नाही का? नक्कीच नक्की. तेरा तारखेला निवडणूक आहे, काय हवा कुणाची?
धंगेकर.
धंगेकरांची हवा. काय म्हणतात आता, हवा कुणाची इथे?
No comments.
No comments का बरं?
सांगता येत नाही.
मुद्दा काय आहे? मुद्दा काय राहील? मुद्दा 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 सेट सेट बोला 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 सेट.
नाही सांगू शकत नाही. शेठ सांगतील आमचे.
काय मुद्दा आहे आता? तेरा तारखेची निवडणूक आहे, कुठल्या मुद्द्यावर या पुण्याला वोटिंग होणार आहे?
नाही, मुद्द्याचं नाही सांगता येत आम्हाला.
पण जोर कोणाचा आहे मग? हवा कोणाची आहे?
ते अं, मुरली अण्णा, मुरली अण्णा.
मुरली यांना. हे धंगेकर आपला ते धंगेकर सांगतात, तुम्ही मुरली यांना सांगतात. बरं चला ठीक आहे. ही जे मंडळी जी आहे पुण्याला म्हणजे रोज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत प्रवाशांना ये जा करण्याची सेवा देतात. खूप महत्वाचं काम आहे, कारण लोकसंख्येच्या नुसार जे आहे या पुण्यामध्ये पी एम टी बसची एक सेवा मोठ्या प्रमाणात इथं चालते आहे. नक्की धन्यवाद दादा तुमचं बोलल्याबद्दल. स्थानिक लोकांना, तुम्ही कुठले आहे? मतदान कुठे आहे तुमचं?
मतदान खड खडकवासला मतदारसंघ, लोकसभा बारामती,
अच्छा, बारामतीचे तुम्ही.
बारामती लोकसभा मतदारसंघ.
काय म्हणते, बारामतीला कोणाचा हवा राहिली आहे?
तसं काय सांगता येत नाही.
नाही काय?
काय सांग
सुप्रियाताई आहे तिथे
काय सांगता येत नाही, टफ होणार आहे बघ.
तर फोन काय नक्की हे बारामतीचे आहे. स्थानिक जे पुण्याचे जे स्थानिक लोक आहे आपण त्यांच्याचकडून जाणून घेण्याचा हे स्वारगेट जे आहे हे बसस्थानक आहे पुण्याचं. स्वारगेट बसस्थानकावर जो आहे आम्ही या ठिकाणी आलेला आहोत. थोडं लोकांना विचारूया, यातली इथले जे व्यावसायिक लोक आहेत थोडंसं त्यांना विचारून घेऊया, कारण त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा महत्वाच्या आहे. काय दादा, कसं का काय किती वर्षापासून आहे व्यवसाय?
हे आठ वर्षापासून.
मतदान कुठे आहे तुमचं?
मतदान आहे सुखसागर नगर.
म्हणजे पुण्यातच आहे ना? थोडं उभं व्हा ना, थोडा व्हिडिओ थोडा व्यवस्थित उभं व्हा, बोलूया ना थोडा.
काय म्हणते, तेरा तारखेला मतदान आहे पुण्यामध्ये, हवा कोणाची वाटतंय?
हवा काय धंगेकरची हवा आहे.
धंगेकर का बरं?
काम चांगलं आहे ना वार्डामध्ये त्यांचं.
वार्डामध्ये काम चांगलं आहे का?
माणूस चांगला आहे, सर्वसामान्याचं काम चांगलं करतो तो, गरिबाचा वाली आहे तो.
अच्छा अच्छा अच्छा. हो, हो.
हम्म.
ते आमदारही आहे इथले.
हा आमदार आहेत, कसब्यातले आमदार आहेत ना ते.
हम्म. अच्छा, कसब्यामधले आमदार आहे.
हम्म.
अच्छा, आणि मुद्दा काय आहे पण, मुद्दे काय राहतील इथे निवडणुकीचे पुण्यामध्ये?
हम्म. मुद्दे काय सगळेच मुद्दे मांडतात आता सगळ्याच पक्ष.
हम्म.
आमचे आम्ही काम चांगलं करू, आम्ही चांगलं करू.
हम्म, हम्म.
ते आता मागच्या निवडणुकीत धंगेकर साहेब आले ना दहा हजार लीडनं निवडून, काम असल्याशिवाय येतं का माणूस?
अच्छा, या लोकसभेला कितीच्या लीडने येतील मग?
इलेक्शन काय दोन तीन हजाराच्या एवढे लीडनं नाही आहे ना, दोन तीन हजारामध्ये येतील, हजार दोन हजार आठ तट्टीमध्ये येतील.
नाही. अच्छा, नाही, अटीतटीची लढत आहे असं सांगतात दादा, नाही का?
हा हा
पण धंगेकर विजय होतील. इथे वसंतदादा मोरेचं पण मोठं नाव चालतंय ना वंचित बहुजन आघाडीचे.
धंगेकर विजय होणार. नाही नाही वसंत नाही नाही ते नाही चालणार, उगा ती हवा आहे त्यांची, ते तिकडे कात्रज पुरते आहेत वसंत मोरे.
हम्म. त्यांचं पण काम चांगलं आहे ना
काम चांगलं आहे, माणूस चांगला आहे, पण एवढं या पॉवरमध्ये येऊ शकणार म्हणजे तीन हा इकडे नाही त्यांचं काय, त्यांची पॉवर तिकडेच आहे, बालानगर कात्रज, इथं पुण्यात तेवढं त्यांचं नाही आहे संपर्क,
हे स्वारगेट एरियामध्ये. हम्म. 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 अच्छा अच्छा, चला, हे नक्कीच यांनी हे जे आपले व्यवसाय करतात, फळ फळ विक्रेते आहे, बघू शकता तुम्ही, यांचं दुकान आहे या ठिकाणी स्वारगेट बस स्टँड, आणि त्यांनी सुद्धा धंगेकरच येणार असं त्यांचं सुद्धा मत या ठिकाणी आलेलं आहे.
ते तीन नंबरला जाणार. हा.
आणखीनही काही लोक जे आहे पुण्याचे, त्या लोकांकडून जाणून घ्या. मावशी, तुम्ही कुठले आहे, कुठे चालल्या?
हडपसरला चाललंय.
आई कुठल्या, पुण्याचेच आहे का?
हो.
मतदान कुठे आहे तुमचं?
आ हा.
मतदान कुठे आहे? मतदान
आम्ही इथलं नाही, आम्ही सातारावरून आलोय.
साताऱ्याहून आल्यात का तुम्ही? इथे मतदान नाही का? चला, हे साताऱ्यांचे आहे, सातारा मतदारसंघात निवडणूक झालेली आहे तुमच्या इथली, सातारा मतदारसंघातली. आम्ही स्थानिक जे Pune लोकसभा मतदारसंघातील जे नागरिक आहे, आम्ही त्यांच्यासोबतच बोलण्याचा प्रयत्न आमचा राहते आहे पुण्याचे. तर पुण्याच्या लोकांकडून थोडंसं जाणून घेऊया, थोडं हे वाटतं पुण्याकडे नक्कीच बोलण्याचा सुद्धा आमचा प्रयत्न राहणार आहे नक्कीच. एक एक नागरिक सुद्धा या ठिकाणी शोधायला. तुम्ही कुठून आले दादा?
सोलापूर. सोलापूर
सोलापूरचे आहे का? जवळपास पुण्यामध्ये जे आहे म्हणजे महाराष्ट्रातून जे लोक येतात आणि महाराष्ट्रातून लोक या पुण्यामध्ये रोजगारासाठी सुद्धा येतात. पुन्हा तुम्हाला समोर थोडं घेऊन जातो आणि समोर काही जे व्यावसायिक जे लोक असतील इथे, इथून जे व्यवसाय करतात त्यांचे सुद्धा मत जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करू आहे. इथे एक वडावाले पाववाले त्याकडून जाणून घेऊया थोडं. हे बघू शकता इथे व्यावसायिक लोक लोक सुद्धा आहे, थोडं त्यांच्याकडून जाणून घेऊया.
बोलून घ्या. दादा नमस्कार. थोडा हम नागपूर से आए हैं, तुम्हारा दुकान है.
आहे गिरा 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 बात करो ना, बात करो, बोलो ना.
करो करो गिराकी करो करो करो. वो अभी चुनाव है ना, निवडणूक आहे निवडणूक, तेरा तारीखला.
हा हा तेरा तारीखला.
काय म्हणते, कोणाची हवा आहे इथे?
ते हवा कोण आहे? का- काँग्रेसची पण आहे, बीजेपीची पण आहे, दोघांची हवा आहे.
अच्छा अच्छा अच्छा, दोघांची पण हवा आहे का?
हम्म. दोघांची हवा आहे इकडं.
बाजी कोण मारणार?
माझ्या तर काय सांगता येणार, काय त्याला काय सांगता येत नाही.
हम्म.
काँग्रेस झाली पाहिजे.
हा, काय म्हटलं?
काँग्रेस.
हा, का बरं काँग्रेस आली पाहिजे?
काँग्रेस आता पहिल्यापासून काँग्रेस आहे इथं पहिल्यापासून. आम्ही काँग्रेस आम्ही काँग्रेसला वोटिंग करतो जास्त पहिल्यापासून.
इकडे बघा ना थोडं. हा. अच्छा, पहिलेपासून.
हा, बाकी काय नाही, काँग्रेसच येतो आम्ही फक्त मध्ये.
अच्छा अच्छा. अं, मोदी सरकारनं सुद्धा चांगले कामं केले.
हो, त्यांनी काम चांगले केले, पण आम्ही पुण्यात असल्यानं पहिल्यापासून आम्ही काँग्रेसलाच करतो. नगरसेवक, आमदार, खासदार, आतापर्यंत आम्ही काँग्रेसला वोटिंग केलं आम्ही.
कोण आहे काँग्रेसचा उमेदवार इथे?
धंगेकर, धंगेकर.
आणि बीजेपीचा कोण आहे?
बीजेपी मुरलीधर मोहोळ आहे.
मुरलीधर मोहोळ.
हा.
इथे वसंत अं, तात्या मोरेचा सुद्धा माहोल असल्याचं सांगितलं जाते.
हा, वसंत मोरे आहेत ते, पण त्यांचं एवढं काय नाही. ते आता ते पहिले मनसेमध्ये होते, मनसेमधनं ते आता वंचितमध्ये गेलेले आहे.
अच्छा.
हम्म त्यांचं काय जोर काय एवढं काय नाहीये. काँग्रेस आणि बीजेपी आहे सध्या.
निवडून कोण येईल निवडून?
निवडून काय सांगता येत नाही आता काय <laughs> आपल्या हातात काय आहे? आपलं काम आहे वोटिंग करायचं, आता जे आहे ते सगळं आपल्या हातात काही नाहीये.
नक्कीच अं, दादांचं असं मत आहे की म्हणजे इथं काट्याची टक्कर आहे असं म्हणाला. ताई सोबत बोलू.
काटाची टक्कर आहे.
ताई, अरे बोला की, बोला की, बोला <laughs> बोला ना. चला चला, घाबरतात. नक्कीच अं, या ठिकाणी जे आहे अं, पुणा लोकसभा मतदारसंघामध्ये अं, ते काटेची टक्कर असल्याचं बोलल्या जात आहे, कारण अं, या ठिकाणी अं, मुरलीधर मोहोळ हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे आणि काँग्रेसचे उमेदवार जे आहे रवींद्र धंगेकर आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडून अं, जे आहे वसंत तात्या मोरे हे या ठिकाणी मैदानात आहे. अं, नक्कीच अं, हे तीनही जे उमेदवार आहे पुण्यामधले हे मोठे ताकदवर उमेदवार आहे. अं, तिन्ही उमेदवारांची इथे अं, जे आहे लोक त्यांच्यासोबत आहे. वसंत तात्या मोरेचं सुद्धा नाव या ठिकाणी अं, मोठं नाव आहे आणि एकंदरीतच या ठिकाणी अं, तिरंगी लढत होणार आहे आणि तिरंगी लढतीमध्ये जे आहे अं, बाजी कोण मारणार ते सुद्धा एक म- महत्वाचंच आहे. चार तारखेला अं, हा निकाल अं, लागणार आहे आणि नक्कीच चार तारखेला आपल्याला कळेलच की पुण्याचा खासदार कोण. तोपर्यंत बघत राहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.